असे आपले शिवसेनेचे हाल आहेत, प्रोटोकॉलही माहीत नाही. मी साधा शिवसैनिक आहे, त्यामुळे पहिल्यांदा बोलायला पाहिजे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न doctor Babasaheb Ambedkar, A P J Abdul Kalam, Hindutva Samrat Balasaheb Thackeray या सर्व महान विभूतींना वंदन करतो. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांना नमस्कार करतो, जय महाराष्ट्र करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आता मी बोलताना ओरिजिनल जो गणेश साखरे आहे, जो शिवसैनिक आहे त्या भाषेत बोलू का आमदार साहेबाला चोपडेपणा करावं लागते म्हणून बोलू, म्हणजे प्रामुख्याने मुद्दा आहे.
चोपडेपणा करावं लागते हे नको
हां, म्हणजे आता स्पष्ट गणेश साखरे गन्ना का पण ना कळू.
कडू बोला, म्हणजे आम्हाला समजलं, आमच्या चुका गोड बोलत चुका समजत नाही.
मी वयाच्या अठरा वर्षी शिवसैनिक झालो, म्हणजे शाखा प्रमुख झालो. त्यामध्ये इथं असलेले किशोरभाऊ असो, मोहन बायसकर असो, बरोबर आहे, त्याच्यानंतर आमचे भुजीभाऊ अडव असो, असे कित्येक इथं शिवसैनिक आहेत की ते माझ्या वयाचे आहेत आणि तुम्ही तर माझ्यापेक्षा लहानच, काही विशेष नाही. आणि वीस वर्ष यांच्यासोबतही समजा आम्ही सोबत राहिलोच. पण जे आता या शिवसेनेत घडामोडी होऊन राहिल्या, जेव्हा मला तालुका प्रमुख पाहिजे होतं, जेव्हा शिवसेनेच्या विरोधात तिकीटवर राहून त्याला पुनश्च पक्षात घेऊन डायरेक्ट तालुका प्रमुख देऊन दिलं आणि तेव्हापासून मी ठरवलं की शिवसैनिक म्हणून राहायचं. मला माहित होतं जेव्हा ते निवडून आले अपक्ष म्हणून आणि मी त्यांच्यासोबत गेलो नाही, त्यावेळेस माझी परिस्थिती ते काय करणार होते, जी सध्याच्या शिवसैनिकांमध्ये परिस्थिती झालेली आहे ते शंभर टक्के मला करणार करणार होते, डॉमिनेट करणार होते. म्हणून मी जेथपर्यंत ते तिथपर्यंत मी शिवसेनेचं त्यांनी केलेलं ऑफिससुद्धा उघडलं नाही, म्हणजे पाय पायसुद्धा दिला नाही. असे माझ्यासारखे असंख्य शिवसैनिक आहेत. जेव्हा शिवसेना दुभंगली तेव्हा मला उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख पासून पदं आले. पण मला माहित आहे या सर्वसामान्य माणसाला फक्त शिवसेना जशी आहे की तिथं स्थान आहे.
नाही तर काँग्रेसमध्ये जर तुम्ही गेले तर गावातला जो सरपंचाचा पोरगा आहे तेच समोर उभं राहते, त्यालेच तालुका कार्यकारिणीवर त्याचा सहभाग राहतो, तो देखरेखमध्ये उभा राहिला, तोच खरेदी विक्रीत उभा राहिला, तोच कृषी उत्पन्न बाजार समितीत उभा राहिला. पण या शिवसेनेनं म्हटलं एवढे म्हणजे कोणी पानं घोटत जाय, कोणी गांजा विकत जाय, कोणी वरल्या खेळत जाय, असेले म्हटलं चांगल्या चांगल्या पदावर नेऊन ठेवलेलं आहे. आज ही शिवसेना जर नसती तर गजानन भाऊ यांना तिकीटच भेटली नसती, कारण ते सर्वसामान्य शिवसैनिक होते म्हणून त्यांना तिकीट भेटली आणि त्याचं सर्वांनी फलित केलं की आज गजानन भाऊ अमरावती जिल्ह्यातून दर्यापूर तालुक्यातून एकमेव आमदार झाले. का झाले? ते फक्त हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतच ताकद होती. आता कोणी म्हणते की शिव हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही मोहमेडनच्या विरोधात होती. जसं शिवाजी महाराजांच्या काळात आरमार घोडदौड हे सर्व मोहमेडनच्या ताब्यात होतं. जे अफजल खानाला मारलं त्याचे बिचवी सुद्धा हे मोहमेडन समाजाने बदलून दिलं. म्हणजे मोहमेडन समाज हा शिवाजी महाराज सोबत जर एवढा एकनिष्ठ होता, तसेच छत्रपती छत्रपती सोबत जो एकनिष्ठ समाज होता तोच समाज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिला. साबीर शेख हे शिवसेनेचे पहिले मंत्री बनले, म्हणजे त्यांनी कधी द्वेष मुसलमानाचा केला नाही. ते द्वेष कोणाचा करत होतं? जे पाकिस्तानचं वाहवा आपल्या महाराष्ट्र भारतात राहून करतात त्यांचा ते द्वेष करत होते. म्हणून या शिवसेनेत जाती भेद पंथ अजिबात नाही. सर्वसामान्य माणूस हा या शिवसेनेतून मोठा झाला. पण भाऊ आता खंत अशी आहे, तुम्हाला बेकार वाटलं चालेल, कोणती मला की पद नाही पाहिजे, मी की कोणत्या इलेक्शनमध्ये उभा राहत नाही. मी जेव्हा गावोगावी फिरतो तेव्हा तेथील शिवसैनिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना अशा आहेत तुमच्या बाबतीत की हे बा काँग्रेसला घेऊन चालतात. मी त्यांना समजून सांगितलं, कारण की ते तुम्ही समजून सांगू शकणार नव्हते, पण मला माहित होतं पत्रकार म्हणून शिवसैनिक म्हणूनही. या दर्यापूर तालुक्यात जे पदाधिकारी होते ते जर आमदाराच्या वरती जर स्वतःला समजत असतील तर त्या आमदारांनी काय करावं? शेवटी ते जनसामान्यातून निवडून आलेले आमदार आहेत, त्यांनी काही अलत्या भलत्याला पाडलं नाही. मग त्या माणसाला जर तिथं डॉमिनेट केला असेल, म्हणजे आमदार फामदार गजा फजा हे काही विषय नसतात, अशा भाषा बोलल्यानंतर आणि त्यांची रेकॉर्डिंग त्यांना ऐकल्यानंतर तुम्हीच सांगा असा कोणता आमदार आहे की तो त्याला पदाधिकाऱ्यांना सोबत घेईल? हे पटते का तुम्हाला? तुमच्या गावात जर तुम्हाला आरेकारे कोणाची भाषा वापरली तर तुम्ही त्याला जवळ करता काय? नाही करत ना. तीच परिस्थिती गजूबज झाली की त्यांना निर्वाच्य भाषेत आम्ही निवडून आणलो, आम्ही निवडून आणलो. अरे बापा, तुमच्या काय बापाचे होत होते? सर्वसामान्य जनतेने त्यांना निवडून आणलं, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना निवडून आणलं. तुम्ही जर पदाधिकारी जर राहिले असते तर ते नक्कीच निवडून आले नसते.
त्यांनी गावातल्या शाखा प्रमुख किंवा यांना का बोलावलं नाही, त्यांचं प्रमुख कारण होतं की गजूभाऊ आमदार असल्यानंतर सुद्धा पदाधिकाऱ्यात स्वतःला आमदाराचे वरचे मानत होते. फोन केल्यानंतर येऊ पाहू, म्हणजे हे पत्रकार म्हणून सर्व जनता मला सांगते. मग त्याच्यात शिवसैनिक कसा नाराज होईल, त्या गावचा पदाधिकारी कसा नाराज होईल, यावर कटाक्ष राहिला जात होता. आणि नंतर त्या शिवसैनिकाला फोन जात होता, अरे बाबू तू तर लय उडू उडू करोस, त्या त्याला का आमदाराचं असं केलं तसं केलं, भांडणं अंगावर घेतली, तरी तुला आमदाराने विचारलं काय, म्हणजे बमतीचीच होत जाय. पण वस्तुस्थिती ही होती का इथूनच फोन जात, आमदाराले तुला विचारलं नाही. पण विषय असा आहे की मी आमदाराले आमदार साहेबांना हेच सांगतो, जे मागं झालं ते झालं, पण यावेळेस जेव्हा राजीनामे झाले आणि नरदोळ्याला कबड्डीच्या मॅचेस झाल्या तेव्हा तिचं एक पोरगा म्हणे की काय राजू म्हणे मी शाखा प्रमुख त्याला माहितीही नव्हतो, तरी म्हणे गजू म्हणून म्हटलं म्हणे स्टेजवर चला, स्टेजवर स्टेजवर चला, स्टेजवर चला. मग ते लक्षात आलं की गजू म्हणून स्टेजवर चला सर्वसामान्याला म्हणून राहिले, याला हे पहिल्यांदा कोणी म्हटलं. मी गजू भाऊंना विनंतीच करतो की जो आता सध्या तुमच्यासाठी शिवसैनिक किंवा पदाधिकारी हा गावागावातून झटलेला आहे, म्हणजे लहान तुम्ही मोठा घास घ्यायला पाहिजे नाही, की मी एक सामान्य आणि तुम्ही आमदार आहात. कसं आहे, आमदारानंतर तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस ऐकत नाही. मी रात्री दहा वाजता फोन करतो तुम्हाला, आणि मला माहीत आहे रात्री दहा वाजता जरा डेअरिंग येते मला, तुम्ही दुसरं नका समजू, मी मानबा पण द्या, पण ते फोन उचलतात. आता आमदार साहेबांना मी फक्त एवढीच विनंती करतो, तुम्ही ज्या गावात जासाल, ज्या एरियात जासाल, तो माणूस तुमच्यासाठी झटलेला असतो. किमान त्या शाखा प्रमुखाला किंवा त्या पदाधिकाऱ्याला तुम्ही जरी लावला नसेल, पण इथे जे युवा सेनेचे किंवा पेरेंट बॉडीचे तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख आहेत यांनी तरी ही गोष्ट आवर्जून आमदार साहेबांच्या लक्षात आणून द्यावी. त्यानंतर एक दुसरा असा विषय येते की.